काल अंजली दमानियाजी माझ्याशी येऊन भेटल्या, त्यांच्यासोबत शिष्टमंडळही होतं. मी चर्चा केली, त्यांना हे सांगितलं की आमची ACS विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे, तुम्हाला वाटलं तर काही ACS समितीसमोर आपलं मत मांडता येईल. आणि त्यांनी मान्य केलं की आम्ही मत मांडू, आमचं त्या ठिकाणी पुरावे ते मांडू. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने बघ, आता पुढच्या एक महिन्यामध्ये रिपोर्ट येणार आहे. महिन्याभराचा रिपोर्ट आल्यानंतर याच्यामध्ये कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांनी काय काय केलं आहे, शेवटी जे अधिकारी सकृतदर्शनी आम्हाला दिसले आहेत, तहसीलदार आहेत, IGRचा एक मुद्रांक अधिकारी आहेत, त्यांना आम्ही गुन्हे दाखल केले, निलंबन केलं, पुढे कारवाई करू. आमच्या विभागाचे अजून काही अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील तेही घरी जातील, ते काही नोकरीत राहणार नाही. राहिला प्रश्न या व्यवहाराचा, या व्यवहारामध्ये आज आम्हाला पेपरवर म्हणजे देवाणघेवाणमध्ये पेपर जो असतो आमच्या निबंधकाकडे, त्या पेपरवर जे काही आज ऑफिशियल वाटतं त्यांना दोषी धरलेला आहे. आणि पुढच्या काळात चौकशीमध्ये जर कोणी त्या ठिकाणी अजून दोषी असेल त्यांच्यावरही कारवाई होईल. शेवटी गव्हर्नमेंट लँड आहे, सरकारी जागा आहे. मला तेही तपासावं लागेल की त्यांनी जे नोटीस दिली आहे 42 कोटीची, किंवा ती चौकशी समिती तपासेल, 42 कोटीची नोटीस दिली, तो सरकारी जागेचा व्यवहार आहे. शेवटी जेव्हा एखादी नोटीस आपण देतो तेव्हा सरकारी जागेचा व्यवहार जो आहे तो या नोटीसमधलं जे काही 42 कोटी येणार आहे ते नेमके कशाचे आहे हे मला तपासावं लागेल, कारण आपण व्यवहार रद्द करतोय. व्यवहार रद्द करताना 42 कोटी काय घ्यायचे याचेही मला तपासावं लागेल आणि त्यांनी का दिली हे चेक करावं लागेल.
त्यांना आपण मुदतवाढ दिली आहे 15 दिवसांची, 15 दिवसांची मुदतवाढ दिली आहे.
नाही, एकदा ते मुद्रांक अधिनियम केंद्राचा आहे, 1908चा कायदा आहे. केंद्रीय मुद्रांक अधिनियम जो राज्याला लागू आहे त्याप्रमाणे ही कारवाई होतं. मला हे IGR सध्या सुट्टीवर आहे, सोमवारी मी IGRला बोलवलं आहे. IGRला मी चेक करायला लावणार आहे की तुम्ही जे 42 कोटी वसूल करतायत तो व्यवहारच रद्द आपल्या सरकारला करायचा आहे, तो व्यवहारच त्या ठिकाणी रद्द होणार आहे, कारण ती सरकारी लँड आहे. चौकशी समितीला आमच्या चौकशी समितीचे पॅरामीटर काय आहे, कोणी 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 गडबड केली आहे, सातबारे बंद असताना जे प्रॉपर्टी कार्ड तयार झालं, प्रॉपर्टी कार्ड न बघता कशी रजिस्ट्री झाली, हे सर्व चौकशीचे मुद्दे आहेत. चौकशीच्या मुद्द्यावर मी काही भाष्य करणार नाही, पण मात्र IGR आल्यावर मी हे चेक करेल की 42 कोटीची नोटीस दिली आहे, ही नोटीस व्यवहार रद्द करायचा आहे तरी नोटीस का दिली हे चेक करावं लागेल. त्यांच्याकडे IGRचा जो अधिनियम आहे त्या अधिनियमाने दिली असेल तर मग पुढे जाऊ.
बोपोडीच्या विषयामध्ये पार्थ पवारांचा किंवा त्यांच्या कंपनीचा कुठलाही रोल नाही अशा पद्धतीची जी माहिती आहे त्यात काही तथ्य आहे?
आज तरी आम्ही जे गुन्हा दाखल केला आमच्या मुद्रांक अधिकाऱ्याकडे लिहून देणारा कोण, लिहून घेणारा कोण, त्यामध्ये पार्थची सही नाही आहे. पण अधिक माहिती जर समजा FIR मध्ये आहे, FIR मध्ये पोलिसांची चौकशी वेगळी आहे, महसूलची चौकशी वेगळी आहे, दोन्ही चौकशीमध्ये कोण कोण दोषी आढळतं पुढचा भाग आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं लिहून देणाऱ्यांनी सरकारी जागा का लिहून दिली, लिहून घेणाऱ्यांनी कशी लिहून घेतली, दोघांनी ते सरकारी डॉक्युमेंट का तपासलं नाही. त्यापेक्षाही भयंकर आहे की आमच्या अधिकाऱ्यांनी प्रॉपर्टी कार्ड का चेक केलं नाही, बंद सातबाऱ्यावर का कारवाई केली हे तपासावं लागेल.
अजित पवार पालक साहेब, अजित पवार पालकमंत्री असताना, ते राज्याचे उपमुख्यमंत्री असताना त्यांच्या मुलाच्या संबंधानं एखादी घोटाळ्याची गोष्ट बाहेर येते तर संबंधित अधिकारी खरंच निष्पक्षपणे या सगळ्या प्रकरणाची चौकशी करू शकतील का, अशा पद्धतीची एक चर्चा आहे. तर त्यांना पदमुक्त केलं पाहिजे, राजीनामा घेतला पाहिजे आणि मग
विकास खारगे पारदर्शी अधिकारी आहे, कुठल्याही इन्फ्लुएन्समध्ये येणार नाही. आणि जे महत्वाचे राज्याचे अधिकारी आहे, IGR जमाबंदी जे आम्ही घेतले आहे त्याची गरज आहे. चौकशी समितीमध्ये IGR पाहिजे आहे, जमाबंदी पाहिजे आहे, आम्हाला ACS महसूल पाहिजे आहे. हे जे अधिकारी घेतले हे आवश्यक अधिकारी आहे, डिव्हिजनल कमिशनर आहे. अनफॉर्च्युनेटली तिन्ही अधिकाऱ्याचे हेडक्वार्टर पुणे आहे, त्यामुळे कुणाला जर हा असेल डाऊट की बाबा हे का घेतले आहे, ऑलरेडी IGR राज्याचा IGR नागपुरात बसतो, राज्याचं सेटलमेंट कमिशनर पुण्यात बसतो, त्यामुळे मला वाटतं याच्यात काही इन्फ्लुएन्समध्ये येणार नाही. आणि शेवटी डॉक्युमेंट्स आहे ना, शेवटी साऱ्या गोष्टी बाजूला, पण कागदोपत्री जे आमच्याकडे रेकॉर्ड्स आहे त्या रेकॉर्डला अर्थ आहे, नाही चुकीचंच केलाय ना. तेच सांगतो आहे की या जे काही तिथे अमेडिया कंपनी वगैरे आहे त्या त्या ठिकाणी जर डेटा सेंटर असेल तर एखाद्या वेळी IGRच्या माध्यमातून ज्या उद्योगाच्या सवलती आहे डेटा सेंटरला एखाद्या वेळी त्यांच्या पॉलिसीप्रमाणे, उद्योगच्या पॉलिसीप्रमाणे त्यांना स्टॅम्प ड्युटी कमी करायचा अधिकार आहे, पण त्या अधिकाऱ्याचं सर्टिफिकेट असलं पाहिजे. इथे IT park आहे, IT पार्कला कुठल्याही प्रकारचं उद्योगाची त्या ठिकाणी सवलत नाही आहे. IT पार्कला तशी काही स्टॅम्प ड्युटी माफीची सवलत नाही आहे. पण मी तेच सांगितलं, हा चौकशीचा भाग आहे. महिनाभराचा वेळ आता 7 दिवस गेलेच आहे, पुन्हा जास्तीत जास्त 21 दिवस लागेल चौकशीचा रिपोर्ट यायला. त्यावर मात्र अधिक भाष्य आपल्याला करता येतील, कारण मला वाटतं याच्यामध्ये निष्पक्ष चौकशी सुरू आहे. अधिक बोलणं म्हणजे चौकशीला काही बाधा येईल. असं आहे की सरकारी जागा आहे, घेणारा देणारा सरकारी जागेची विक्री खरेदी करतो आहे, कसा काय खोटा गुन्हा आहे? कोर्टामध्ये आम्ही या ठिकाणी आपले म्हणणं मांडू, सरकारी मांडेल. जे प्रायव्हेट प्रॉपर्टी आहेत का गव्हर्नमेंट प्रॉपर्टी आहे, गव्हर्नमेंट प्रॉपर्टीची खरेदी विक्री करताना तुम्ही सह्या केल्या तिकडे मुद्रांकाकडे जाऊन, त्यामुळे तुम्ही त्यातून सुटू शकत नाही. मी सांगतो आहे की सरकारी प्रॉपर्टी खरेदी विक्री आहे आणि जे काही जुने डॉक्युमेंट लावले ते चुकीचे लावले आहेत, त्यामुळं तो खरा मुद्दा आहे. पोलीस अधिक इन्क्वायरी त्यावरच करताय की सरकारी जागा असताना खरेदी विक्री कशी झाली.